तळण काढल्यानंतर कितीही कढई तेलकट होऊ द्या किंवा कितीही खराब होऊ द्या, फक्त काही चिंचेचे तुकडे वापरून आपण कढई चकाचक करू शकतो. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण काही चिंचेचे तुकडे वापरून कितीही तेलकट झालेली कढई पाच ते दहा मिनिटात कशी साफ करायची ते पाहूया. तर इथे बघू शकता ही कढई एवढी खराब झालेली आहे कारण की आताच अक्षय तृतीया झालेली आहे आणि अक्षय तृतीयाला भरपूर प्रमाणात तळण घरी काढल्या जाते आणि त्याच्यामुळे आपली कोणतीही कढई असू द्या खूप अशी खराब होते. आपल्याला ही कढई गॅसवर अशी ठेवून घ्यायची आहे आणि नंतर याच्यामध्ये पूर्णतः कढईभर असं पाणी ठेवायचं आहे. पूर्णतः कढईभर पाणी ठेवल्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि नंतर या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. काही चिंचेचे तुकडे वापरून आज ही कढई आपण कितीही तेलकट, कितीही तुपकट किंवा कितीही खराब झालेली असेल तर आपण साफ करूया. तर इथे बघू शकता पूर्णतः जे कढई आहे ते कढईभर मी असं पाणी इथे ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या कढईतलं जे पाणी आहे त्याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे, म्हणजेच आपल्याला हे पाणी छान असं गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी फुटली की पाण्यामध्ये आपल्याला तीन ते चार असे चिंचेचे तुकडे घालून घ्यायचे आहे. पाण्यामध्ये चिंचेचे तुकडे घालून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये एक ते दीड चम्मच आपल्याला कोणत्याही प्रकारचा निरमा इथे घालायचा आहे. तर मी बघा इथे व्हील वापरत आहे, तुम्ही सर्फ एक्सेल किंवा कोणताही इथे वापरू शकता. आता दीड ते दोन चम्मच आपण इथे निरमा वापरलेला आहे. निरमा टाकल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये एक चम्मचभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. पाण्याला उकळी फुटू देताना आपल्याला दोन ते तीन चांगल्या अशा उकळ्या फुटू द्यायच्या आहे, जेणेकरून याला असलेले जे डाग आहे ते नरम पडतील. तर इथे बघू शकता अशा प्रकारे पाण्याला उकळी फुटलेली आहे आणि आपण इथे दोन ते तीन छान अशा उकळ्या इथे काढून घेतलेल्या आहे. आता बघा, तुम्ही जर या व्हिडिओवर क्लिक केलं असेल, व्हिडिओ पाहत असाल आणि इथपर्यंत जर हा व्हिडिओ पाहत आला असाल आणि जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही याच्या आधी सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप असे धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर साईडनं असलेली बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाट वाटत आहे ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता इथे बघू शकता आपण तीन ते चार उकळ्या या पाण्याला आपण फुटू दिलेल्या आहे आणि आता या स्टेजवर आपल्याला गॅसला बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला हे जे पाणी आहे ते असं सोडून द्यायचं आहे आणि पाणी पूर्णतः आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. पाणी पूर्णतः थंड होईपर्यंत काय होईल की आपले जे कढईचे डाग आहे ते पूर्णतः छान असे मुरले जाईल. म्हणून आपल्याला पूर्णतः कढईतलं पाणी थंड होईपर्यंत आपल्याला कढई ही घासायची नाही आहे. तर इथे बघू शकता पाणी पूर्णतः थंड झालेलं आहे आणि या कढईमध्ये जे डाग होते ते सुद्धा छान असे मुरलेले आहे. तुम्ही बघू शकता मी या पाण्यात हात टाकून सुद्धा पाहिलेलं आहे, तर पाणी इथे पूर्ण थंड आहे. आता आपल्याला हे जे पाणी आहे ते पूर्णतः काढून घ्यायचं आहे आणि पाणी काढल्यानंतर तुम्ही बघू शकता ह्या ज्या चिंचा आहे त्या छान अशा मुरलेल्या आहे. आता चिंचा ज्या आहे त्या अशा प्रकारे आपल्याला पूर्णतः कढईभर अशा प्रकारे फैलून घ्यायचे आहे. म्हणजेच आपल्याला हे जे चिंचेचा गर आहे तो पूर्णतः आपल्या कढईला लावून घ्यायचा आहे. कढईला जो काळपटपणा आहे किंवा जो तेलकटपणा आहे तो आपण या चिंचेचा गर लावून पूर्णतः काढू शकतो. म्हणजेच हा चिंचेचा गर पूर्णतः कढईला लावल्यानंतर जो काळपटपणा आहे तो त्याचा निघून जाईल. आता इथे आपली कढईसुद्धा छान मुरलेली आहे आणि चिंचेचा गरसुद्धा आपण पूर्णतः कढईला अशा प्रकारे लावून घेतलेला आहे. आता आपल्याला या स्टेजवर काय करायचं की आपल्या घरी प्रत्येकाकडे मातीची दिवनाल असते, म्हणजे ज्याला आपण मातीचा दिवा म्हणतो तो असतो, तो घ्यायचा आहे आणि त्याने ही कढई आपल्याला घासायची आहे. आता बघा, जो मातीचा दिवा आहे त्याने जे याचे डागं नि मुरलेले आहे ते डागं पूर्णतः निघून जाईल. तर म्हणून आपल्याला इथे मातीच्या दिव्याचा वापर करायचा आहे. आपल्या घरी दिवाळीमध्ये आपण भरपूर प्रमाणात दिवे आणत असतो आणि त्याच्यामधले दिवे उरतात, आपण ते तसेच ठेवून देतो. पण काय का या जी दिवनाल आहे किंवा हा जो दिवा आहे याने आपले असे जे डागं असतात, कढईचे काळपट म्हणा किंवा तव्यावरचे डागं, ते छान असे निघून जातात. आता आपण जी दिवनाल आहे त्याने अशा प्रकारे बघा डागं काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही कढई जी आहे ती छान अशी घासून घ्यायची आहे. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारे कढईवरचे डागं कधी या अशा दिवनालने काढले का, मला कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे आपल्याला बिलकुलच जास्त वेळ लागत नाही. अगदी आपण पाच मिनटं या कढईला अशा प्रकारे या दिवनालनं घासले की याचे डागं आपोआपच निघायला सुरुवात होते. मी तुम्हाला दाखवत आहे की कसे याचे डागं निघायला सुरुवात झालेली आहे. आणि बघू शकता या प्रकारे मी ही कढई पूर्ण अशी घासून घेतलेली आहे आणि चिंचीमुळे आपले डागं छान असे मुरलेले होते आणि ज्याचा काळपटपणा आहे तो सुद्धा निघालेला होता आणि आपण जे दिवनाल वापरली आहे त्याच्यामुळे ते डागं पूर्णतः कढईपासून मोकळे झालेले आहे. आता मी कढईमध्ये पाणी टाकून घेणार आहे आणि तुम्हाला मी दाखवते बघा कढई किती छान अशी निघालेली आहे. आणखी आपण एक दोन वेळा ही कढई अशाच प्रकारे या दिवनालने घासून घेऊया. तर आपल्याला एक ते दोन वेळा ही कढई छान अशी या दिवनालने घासून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जे डागा आहे ते पूर्णतः निघायला सुरुवात झाली आहे. मी या चॅनलवरती बरेच काही व्हिडिओ टाकलेले आहे. त्याच्यामध्ये आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये छान अशा वाळवण रेसिपीसुद्धा मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, तर तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ जाऊन पाहू शकता. आताच अक्षय तृतीया झालेली आहे आणि या अक्षय तृतीयाच्या निमित्त मी माझ्या घरी छान असे कणकीचे मांडे बनवलेले होते. ती जी कणिक मी वापरलेली होती ती ओलवल्या गव्हाची कणिक होती आणि ते गहू कसे ओलवले होते तो सुद्धा व्हिडिओ याच्यावरती अपलोड आहे. तसेच मी मांडे पारंपरिक पद्धतीने कसे करायचे आणि त्याच्यासाठी पारंपरिक पद्धतीने आमरस कसा करायचा तो पूर्णतः व्हिडिओ जो आहे तो मी आताच अपलोड केलेला आहे आणि तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्कीच जाऊन पहा, कारण की घरच्या घरी पारंपरिक पद्धतीने मांडे करण्याची सोपी पद्धत मी या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, म्हणून तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पहा. तर इथे बघू शकता या प्रकारे आपण कढई पूर्णतः घासून घेतलेली आहे आणि आपली कढईसुद्धा छान अशी चक्क निघालेली आहे. आता आपल्याला या कढईमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि कढई स्वच्छ अशी पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आहे, जेणेकरून याच्यामध्ये असलेला जो काळपटपणा आहे तो पूर्णतः निघून जाईल. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि कढईसुद्धा छान अशी धुवून घेतलेली आहे.
कढई पाण्याने स्वच्छ अशी धुतल्यानंतर तुम्ही कढई बघू शकता किती चक्क अशी निघालेली आहे. पण आपल्याला इथे एक ताराची घासणी घ्यायची आहे, त्याला थोडी साबण लावून घ्यायची आहे आणि आणखी एक ते दोन वेळा ही जी कढई आहे ती ताराच्या घासणीने आपल्याला घासून घ्यायची आहे, जेणेकरून याला थोडेफार जर डाग राहिले असेल तर ते सुद्धा डाग पूर्णतः निघून जातील. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी ताराच्या घासणीने सुद्धा हे जे डाग आहे ते पूर्णतः काढून टाकत आहे किंवा ही जी कढई आहे ती घासून घेत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्णतः ही जी कढई आहे ती छान अशी घासून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपण फक्त इथे दोन ते चार असे चिंचेचे तुकडे वापरलेले आहे आणि त्याच्यामुळे आपली जी काळपट झालेली कढई आहे किंवा तेलकट झालेली कढई आहे ते पूर्णतः निघालेलं आहे. आता बघू शकता किती चक्क अशी ही कढई झालेली आहे आणि या कढईला जी चकाकी आलेली आहे किंवा ही कढई जी पांढरं शुभ्र अशी झालेली आहे ती फक्त आणि फक्त या आपल्या चिंचेच्यामुळे, कारण की चिंच जी आहे ती ॲल्युमिनियमची जी भांडी असतात त्याला चकाकी आणते, म्हणून इथे मी आज चिंचेचा वापर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली जी कढई आहे ते चक्क अशी झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी चिंचेपासून आपली ॲल्युमिनियमची कढई असो किंवा ॲल्युमिनियमचे कोणतेही भांडे असो ते कसे साफ करायचे हे दाखवलेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, थोडा इम्पॉर्टंट वाटत असेल तर एक लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुलच जाऊ नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.